राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विधानसभेच्या उमेदवारीवरून चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळतीये. आम्हाला संधी द्या, अन्यथा आम्ही sharad pawar यांच्याकडे परत जाऊ, असा इशारा काही आमदारांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. आज मुंबईमध्ये ajit pawar पक्ष कार्यालयामध्ये विधानसभा आणि महामंडळासाठी इच्छुक असलेल्यांशी संवाद साधण्यात येणार आहे. बैठकीसाठी ते पुण्यातून थेट मुंबईमध्ये दाखल झालेत. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीमधून चारशे कार्यकर्ते इच्छुक असल्याचं सध्या कळतंय. आता अजितदादांच्या पक्षाला महायुतीमध्ये किती जागा मिळणार आणि त्यामध्ये कुणाकुणाला संधी मिळणार याची उत्सुकता कायम आहे. राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विधानसभेच्या उमेदवारीवरून चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळतीये. आम्हाला संधी द्या, अन्यथा आम्ही sharad pawar यांच्याकडे परत जाऊ, असा इशारा काही आमदारांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. आज मुंबईमध्ये ajit pawar पक्ष कार्यालयामध्ये विधानसभा आणि महामंडळासाठी इच्छुक असलेल्यांशी संवाद साधण्यात येणार आहे. बैठकीसाठी ते पुण्यातून थेट मुंबईमध्ये दाखल झालेत. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीमधून चारशे कार्यकर्ते इच्छुक असल्याचं सध्या कळतंय. आता अजितदादांच्या पक्षाला महायुतीमध्ये किती जागा मिळणार आणि त्यामध्ये कुणाकुणाला संधी मिळणार याची उत्सुकता कायम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.